हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही करणार आहे बिर्याणी. मला शुभांगीला आणि मनीषा ताईला बिर्याणी शिकवायची आहे, तिने बोलवून घेतले. तर आज आम्ही करतोय बिर्याणी. इथं मी 1.5 किलो chicken मॅरिनेट करून घेतलेलं आहे. इथं 1 किलो तांदूळ अगदी स्वच्छ धुवून वगैरे घेतलेला आहे. थोडा वेळ पाण्यात भिजवून घेतलं होतं. नंतर कोथिंबीर चिरून ठेवली आहे, कांदा टोमॅटो आहे चिरलेलं. इथं शुभांगी बसले मदत करायला. नंतर इथं मनीषा ताई आहे, तिला शिकवते मी बिर्याणी. तर तिने इथं कांदा तळून घेतलेला आहे. आता इथं तमालपत्र, लवंग, दालचीन वगैरे सर्व मसाले घेतलेत. तर आज आम्ही चुलीवरची बिर्याणी करत आहे. पाणी गरम करायला ठेवले. आता त्याच्यामध्ये आपल्याला सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. हे सर्व मसाले घाल त्याच्यामध्ये. सर्व मसाले घालून झाल्यानंतर थोडंसं मीठ घाल. ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, म्हणजे मनीषा ताईंनी थोडंसं तेल घातलेलं आहे, लिंबू पिळून घेतलेलं आहे. तर चुलीवरची बिर्याणी करतोय आम्ही, या सर्वजण खायला. अजून काय काय घातलं असतं?
त्यात घातलंय तमालपत्र, दालचीन, लवंग.
लक्षात राहील ना बिर्याणी कशी करायची ते?
हो, राहते.
एकदा सांगितली की लक्षात राहते, व्हिडिओ बघितले की परत लक्षात येईल कशी करायची ते ना.
हा.
तर आता इथं सगळं आम्ही घातलेलं आहे. पाणी उकळून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हे तांदूळ घालणार आहे. तांदूळ घातल्यानंतर थोडासा अर्ध कच्चा आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. तर आम्ही आता भात करतो.
घालू का तांदूळ ते?
पाणी उकळलं का?
उकळलं.
पाणी उकळल्यानंतर तांदूळ घालून घ्यायचे. घे तांदूळ घालून ते. तांदूळ घालून घेते ह्याच्यामध्ये ताई. तर भात शिजवून घेते, त्याच्यानंतर आम्ही chicken करणार आहे. अर्ध कच्चा भात आता शिजवून घेतलेला आहे. थोडासा थंड करून घ्यायचा आपल्याला हा भात. त्याच्यानंतर मग मी चुलीवरती जरासं मोठं पातेलं घेऊन chicken मॅरिनेट केलेलं कांदा टोमॅटो वगैरे भाजून chicken फोडणी टाकणार आहे. भात थोडासा अर्ध कच्चा शिजवून घेतलेला आहे. थोडासा थंड व्हायला ठेवायचं, त्यामुळे जरा सुटसुटीत होतो भात. हा सगळा भात काढून घेते ह्याच्यातून मी. थोडासा थंड झाला की खूप छान सुटसुटीत असा भात होतो, त्यामुळे मी इथला भात काढून घेते सगळा. हे बघ, इथं तेल घालून घ्यायचं पहिला. चुलीवरची बिर्याणी पटकन होते बघ, फास्ट होते. हो, जास्त वेळ लागत नाही. तर तेल गरम झाले. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा टोमॅटो चांगलं भाजून घ्यायचंय.
भाजलेला आहे. आता आपण मॅरिनेट केलेलं chicken याच्यामध्ये घालून घेतोय. आता हे पूर्ण chicken थोडंसं शिजल्यानंतर एक 5-10 मिनिटं शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये हा भात घालून घेणार आहे सर्व. तर चला 5 मिनिटांनी आपण बघूया. थराची बिर्याणी करतात आम्ही थोडंसं chicken काढून घेते इथं मी. थोडंसं chicken काढून घेते. तर याच्यामध्ये मी भात घालून घेते, थराची बिर्याणी करतो त्यामुळे. भात बघा किती छान सुटसुटीत असं भात घालून घेतले. त्याच्यानंतर chicken घालून घ्यायचं आपल्याला. तळलेला कांदा घालून घेते. एक थर भाताचा घातला, एक चिकनचा घातलाय, कांदा वगैरे घालून घेतलाय. परत आपण ह्याच्यावरती आता भात घालून घेणार आहे. पूर्ण भात घालून घेते याच्यामध्ये. घाल की ते वर थोडासा हाताने. गरम मसाला घालून घेते थोडासा याच्यामध्ये. तळलेला कांदा घालून घेते. कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला. थोडंसं तूप घालून घ्यायचंय आणि झाकून ठेवायचं एक 5 मिनिटासाठी. वाफ आल्यानंतर पूर्ण आपल्याला हे काढून घ्यायचंय भात.
तर मस्तपैकी बिर्याणी तयार झाली आहे. बघा चुलीवरची खूप छान आणि खूप टेस्टी लागणार आहे. चुलीवरची बिर्याणी मी पहिल्यांदाच करत आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बिर्याणी कशी झाली आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग अशाच एका छानशा व्हिडिओसोबत परत आपण भेटूया. तोपर्यंत bye bye, thank you for watching.